आमची मराठी सतत बच्चू कडू शेतकऱ्यांच्या व दिव्यांग यांच्यासाठी त्यांचा लढा आजही चालू आहे परंतु नागपूर येथे झालेल्या आंदोलनामध्ये जश सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची तीस जून दोन हजार सव्वीस ही तारीख दिल्यामुळे कुठेतरी संभ्रम निर्माण झाला आहे अशा परिस्थितीला पाहून रमेश पाटील सामाजिक कार्यकर्ता यांनी बच्चू कडू यांना फोन करून सत्य आहे तरी काय या विचारणा केली असता ही संपूर्ण सोशल मीडियावर व्हायरल होत आहे काय आहे सत्य कुठेतरी हा संभ्रम जनतेसमोर पडला आहे पाहूया रमेश पाटील व बच्चू कडू यांच्यात काय झाला संवाद बच्चू भाऊ तुम्ही फार मोठे नेते म्हटलं महाराष्ट्राचे कायचे नेते आपण काय झालं माहिती का तुमचा विषय म्हणजे आता थोडे लोक थोडे कन्फ्युजन झाले पण भाऊ हो लक्षात घ्या आपण आग्रही होतो सव्वीस तारखेपासून तर नागपुरात मिटिंग झाली पाहिजे बरोबर आहे हा आणि एकोणतीस पर्यंत सरकार मानलंच नाही ते तयार झालं सरकारला काय वाटलं पाऊस आला कारण पावसाचं वातावरण ना बरोबर आंदोलन हे निघून जाईल आणि ते नेमकं काय झालं एकोणतीस ला कोर्टाची नोटीस आली म्हणजे त्यांचा निर्णय झाला तुम्ही आंदोलन स्थळ बदला आता म्हणजे हे तितक्यातच काय झालं एकोणतीस तारखेला दो, -दो पाऊस आला प्रचंड म्हणजे आंदोलनातले आम्ही फक्त सकाळी पाहिलं तर हजारो लोक थांब उरलो होतो आता आंदोलकच तिथून गेले तर काय करणार काय तुम्ही सांगा लोकांचं असं म्हणणं आहे बाबा की म्हणजे त्यांनी यायला पाहिजे होतं आपल्या नागपूरला म्हणजे तुम्ही विमानाने गेलो नाही ना दादा आपलं जळांगे फाटल्या एवढं मोठं काम आहे ते आपलं तुम्ही सांगा तिथे झरांगे आंदोलन आले लाखो लोक आपल्या जवळ हजार लोक नाही भरपूर होते भाऊ तुम्हाला पाठिंबा आहे ना अख्ख्या महाराष्ट्राचा पाठिंबा होता महाराष्ट्रात नाही स्थळी किती होते महत्व स्थळी सुरुवातीला भरपूर लोक आले दिवसा मागून दिवस गेल्यावर काही लोक महाराष्ट्रातून आले गाड्या भाड्या करून आले त्यांच्या गाड्याच्या जाण्याच्या तारखे फाक्या हे लक्षात घ्या तुम्ही आणि पोलिसांनी काय केलं जिल्ह्यातून जे आंदोलक येत होते त्यांना पावबंदी घालून टाकली अच्छा ते अडवले सगळे म्हणून आपण तारीख लीड घेतली ना भाऊ इलेक्शन होऊन जाईल त्याचे सगळ्यांचे अहो दादा मी शंभर टक्के सांगतोय कर्ज माफी त्यांच्या करा करायला आलं हा बच्चू कडू आहे गांधीगिरीच्या नंतर भगतसिंग गिरीनं उडून टाकू कोणाला तो विषय सोडून टाका नाही नाही हा नाही ते माझं काय म्हणणं म्हणजे लोकांचे मला फोन बोल बाबाई तुम्ही बच्चू भाऊला फोन केला नाही आता पण बच्चू भाऊने असं केलं बच्चू तिथं जायला नव्हतं पाहिजे पण तुमची भूमिका मला पेक्षा मी काहीच बोलू शकत नाही आता कसं आहे या कसं आहे प्रत्येक जण इतर हा आमचे बावीस मुद्दे होते एकच मुद्दा होता का आपला बरोबर बावीस मुद्द्यावर चर्चा करणं हे ऑन द स्पॉट सगळे सचिवासोबत बैठक झाल्याशिवाय शक्य नव्हतं बरं तुम्हाला एक विचार एक विचार न भाऊ यांनी काही म्हणजे तुम्हाला काही धमकी वगैरे किंवा काही लालच वगैरे दिली ना आपल्याला लाल त्याच्या मारे चा कोणी लालच देऊ शकते कोण धमकी देऊ शकते साडेतीनशे गुन्हे आणि साडेतीनशे बरोबर आणि एका गुन्ह्यामध्ये दोन गुन्ह्यामध्ये चार वर्षाची सजा सुनावली नाही ते नाही तर म्हणूनच लोकांचं तुमचं जे लाल फायदा झाला नाही त्या जो दक्षीपूर्वी धमकी देणार लालच बरं थोडं लोकांना थोडं कन्फ्युजन झालं इतक्या वर्षाचं आम्ही स्वातंत्र्य लढतो पक्षात जो मी बसलो असतो लालच असतो तर बरोबर बरोबर ते तर मला कळतं की बाबा इतक्या दिवसापासून लढा आहे तुमचा आणि पुऱ्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जे काही जे अपंग गोल गरिबासाठी हे तुमचं जे ब्याऐंशी शासन निर्णय काढतोय का हो। आणि हा तुमचं हा तुमचं योगदान आहे म्हणूनच म्हणजे आम्ही तुमचे जे आज जे बोलतोय इतक्या नंबर की हे तुमचं जे हे तुम्ही कमवलेलं जे म्हणताना प्रेम आहे जनतेचं बरोबर ते माझ्या मनाबद्दल तुमच्याबद्दल प्रेम हे पण कन्फ्युजन निर्माण होऊ लागलं ना रमेश पाटील जी सांगा सगळेच एक सारखे सगळे आंदोलनाला एकसारखे पाहू शकतो का आपण तुम्ही सांगा नाही पण तुम्हाला याची भूमिका लवकर स्पष्ट करावं लागेल भाऊ का माहिती नाराज झालेले आहे तुमच्यावर आता या गोष्टीमुळे थोडस बीजेपीचा सेल काम करून आलं काही आपले काही लोक हे त्यांचे पण त्याच्यातले कार्यस्थान आता लक्ष देऊन राहिले सगळे कोण कोण कशा पद्धतीनं काय झालं हे आंदोलनातले दोन तीन गोष्टी आल्या एक तर दोन तीन संकट आलं एक काय संकट आलं तर कोर्टाचं संकट आलं दुसरं पावसाचं मोठं संकट आलं तिसरं आम्ही पाहिजे गाड्या ज्या आणल्या होत्या कार्यकर्त्याचे दूरून आलेले त्यांना वापस जात होतं आणि चौथं होतं पोलिसांनी चार ऐकून थांबवलं होतं आम्हाला ब्रेक केलं होतं चार संकटात आंदोलन पूर्ण व्यवस्थित बंदोबस्त करून ठेवला होता दुसरी गोष्ट आम्ही पाहिलं तर आता जर चर्चेला आपण केलो नाही तर हा आंदोलन जाईल आणि चर्चा एकदम तुम्ही सांगा सगळ्यात फलित का आहे तर जे सरकार योग्य वेळ योग्य म्हणत होतं कर्जमाफीचं धोरण आता माझं एकच म्हणणं तुम्हाला बघा ऐका ना आता तुम्ही हा लढा हातात घेतला हा शेवटपर्यंत घेऊन चालू आहे ना मध्ये कर्जमाफी झालीच पाहिजे बच्चे भाऊ बघा कर्जमाफी झाली नाही बघा कर्जमाफी झाली तर तुमचा महाराष्ट्रात मान सन्मान राहणार आहे नाहीतर लोक तुम्ही बघा म्हणजे तुमचं काम योग्य कधी लोक म्हणतील तुम्हाला मॅनेज झाले धमक्या दिल्या मला माहिती या विषयी पाहिजे म्हणून माझी तुम्हाला नम्र विनंती की दोन दिवसामध्ये तुम्ही हा जो आहे तुम्ही पत्रकार परिषद घ्या किंवा कसं होईल या गोष्टी मांडा पण लोकांच्या जी मनाची शंका तुम्ही दूर करावी ही मग तुम्हाला विनंती माझी तुमचं मत अगदी बरोबर आहे सगळ्या शंका दूर करू आणि आम्हाला माहित आहे आपण प्रामाणिक हवं जर सरकारनं तर बचवू शकतो नाही तुम्ही सारख्या लोकांची जरूर आहे काय हे बघा आज लोकांना जसं जरांगे पाटील मराठा समाजाचं नेतृत्व करतात सर्व समाजाचं शेतकऱ्यांचं तुम्ही सर्वांचं नेतृत्व करतात त्या प्रकारे कर असं जे पर ज्याची त्याची कामाची पद्धत आहे आणि मलाही वाटत नाही की तुमच्यासारख्या नेत्याला महाराष्ट्रामध्ये म्हणजे कोणी नाव नाही ठेवलं पाहिजे तुमचाही मान तोच राहिला पाहिजे जो आज माझ्या मनामध्ये जारंगे पाटील बद्दल आहे म्हणून मला तुम्हाला एक की मला दोन दिवसामध्ये हा निर्णय घ्या तसं लोकांच्या मनातली शंका दूर करा लोकांचं हेच म्हणणं आहे की तुम्ही म्हणजे ज्ञान झालं असं लोकांचं म्हणणं आहे पण मला वाटत नाही तुम्ही असं करू शकता म्हणून एवढा जर घाण आम्ही विचार असतो तर आता पण तर कुठे गेलो असतो राहा ठीक आहे चला माझी एक वेळ विनंती तुम्हाला दोन दिवसात दिव करून सांगा सत्यासाठी आमची धडपड महाराष्ट्र नाथ न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि राहा अपडेट